नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या पाहतो आपण की नेकनूर येथील बस स्टँड मध्ये आहोत आणि नवीन बस स्टँड माझ्या पाठीमागे पाहू शकता की त्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं पाहायला मिळतंय. परंतु सध्या बस स्टँड आहे ती रस्त्यावरूनच गाड्या जाताना पाहायला मिळतात. ज्या काही बस आहेत ते रस्त्यावरून जाताना पाहायला मिळते, कारण की येथील मुरुम टाकण्याचं काम सुरू आहे, लेवलचं काम सुरू आहे. कारण की जे काही प्रवासी आहेत, प्रवाशांना उन्हातच थांबावे लागते, त्यांना सावलीची व्यवस्था नाही. एसटी महामंडळाने जे काही महामंडळ प्रवासींसाठी लवकरात लवकर सोयी सुविधा करावी अशी सुद्धा नागरिकांमधून मागणी होताना पाहायला मिळते. कारण की सध्या पाहतो की उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्यामुळे प्रवाशांचे हाल होताना सुद्धा पाहायला मिळतात. हे हाल होऊ नये म्हणून लवकरात लवकर एसटी महामंडळाने कोणती तरी पर्यायी व्यवस्था करावी अशी सुद्धा नागरिकांमधून एक प्रश्न निर्माण केला जातोय. कारण की आपण पाहतो की या ठिकाणी विद्यार्थी आहेत, विद्यार्थी आणि प्रवासी सुद्धा असताना पाहायला मिळतात. कारण की रस्त्यावरच विद्यार्थी आणि प्रवासी थांबलेले पाहायला मिळतात. जी काही बस आहे ती बस रस्त्यावरच थांबली जाते, यामुळे वाहतुकींना सुद्धा अडथळा निर्माण होतोय. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण नागरिकांकडून जाणून घेणार आहोत नेमकी काय व्यवस्था केली पाहिजे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. नेमकं काय सांगाल, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, नेकनूरच्या बस स्टँडचं काम सुरू आहे, नेमकी काय व्यवस्था केली पाहिजे एसटी महामंडळाने?
आमची एवढीच अपेक्षा आहे की आम्ही आता नेकनूरहून केसकडे आम्ही प्रवासासाठी उभा राहिलो, पण एसटी महामंडळासाठी रोडून डायरेक्ट बस जाण्यासाठी तर खूप प्रमाणे ट्रॉफिक होती. तर त्या ट्रॉफिकला काहीतरी तोडगा काढून त्यांनी काहीतरी स्टॉप वगैरे ठेवावा आणि काही सावलीचं काहीतरी नियोजन करावा, जेणेकरून जी प्रवासी आहे त्यांना उन्हाचा त्रास होणार नाही. सध्या आपण तापमान बघतोय तर खूप वरी गेलेलं आहे, त्यांनी खूप आजारी होऊन माणसं पळत आहेत किंवा जे वयस्कर माणसं आहेत त्यांना खूप त्रास होतोय. त्यासाठी एखादा काहीतरी सावलीचं नियोजन करावा. पहिल्या ज्यावेळेस आपण काम सुरू करतोय महामंडळ त्यावेळेस काहीतरी उपाय पर्याय निवडून काम तर खूप गतीवर आलेलं आहे, काही दिवसातच ठिकाण आहे, पण उन्हाळ्यात काम असल्यामुळं काही लोकांना त्रास होत आहे. त्यासाठी काहीतरी महामंडळाने काहीतरी सोय करून घ्यावी, कारण त्यांनी काहीतरी डोक्यावर काहीतरी सावली पडायसारखे काहीतरी नियोजन करायला हवं त्यांनी.
नेमकं गेल्या किती दिवसापासून या बस स्टँडची अशीच अवस्था पाहायला मिळते?
आपली बघतोय तर आतापर्यंत बस स्टँड सुरू होता, पण आता ते मुरुम टाकल्यामुळं काहीतरी रोडून बस जात आहेत, तर आतापर्यंत आतमधूनच बस प्रवास करीत होते लोक. आता हे थोडं जवळ हे काम तोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत बाहेरूनच प्रवासाला सहन करावं लागेल.
नक्कीच प्रवासी होते आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेतलं की कारण की गेल्या काही दिवसांपासून ह्या बस स्टँडचं काम सुरू आहे, अंतिम टप्प्यात हे काम आलेलं पाहायला मिळतंय, मुरुम टाकण्याचं काम सुरू आहे आणि लवकरात लवकर बस स्टँड सुद्धा सुरू होईल अशी अपेक्षा सुद्धा येथील नागरिकांमधून केली जाते. कारण की गेल्या काही दिवसांपासून प्रवाशांना सुद्धा त्रास सहन करावा लागतोय, कारण की उन्हाचा त्रास सहन करावा लागतोय, कारण की कोणाला चक्कर येईल अशी सुद्धा अपेक्षा केली, कारण की अनेक दिवसांपासून प्रवासी रस्त्यावरच थांबतायत, ट्रॅफिक जाम होतीये. त्यांना पर्यायी व्यवस्था लवकरात लवकर करावी अशी सुद्धा येथील नागरिकांमधून प्रश्न उपस्थित केला जातोय. MAULI NEWS MEDIAसाठी समाधान कदम सोबत मी पवार अभिजित, Beed.